हॅलो फ्रेंड, तर आज आपण आहे ना कटोरी बनायला शिकवणार आहोत. तर बनायला शिकवणार आहोत तर किती साईजची, तर 36 साईजची आपण कटोरी बनवणार आहोत आणि उंची 13.5 ते 14.5 अशी घेणार आहोत. तर आपण चला तर मग घेऊया. त्याच्यासाठी आपण लिहून घेऊया इथे जो आपला कागद आहे त्याच्यावर जी छाती आहे, छातीचा चौथा भाग 9 अधिक 1 बरोबर 10 आणि 13.5मध्ये 1 इंच मिळून 14.5 अधिक 1 तर 14.5 होणार आहे. तर असं आपण हा चौकोन आखून घ्यायचा आहे पहिला. तर इथे ना आपण आधी छातीची घडी आखूया. तर छातीची घडी मिळून पूर्ण 10 घ्यायची आहे ही अशा पद्धतीने. आणि जी काही आपली उंची आहे ती 14.5 घ्यायची आहे. तर आपण ती 14.5 सुद्धा लगेच आखून घ्यायची आणि याचा आपल्याला ना एक चौकोन तयार करून घ्यायचा, उंची प्लस आपली छाती. तर याच्यावर आपण रेष ओढून घेऊया आणि चौकोन तयार करून घेऊया. तर आहे ना ही कटोरी खूप छान बसते आणि कधीही कोणता प्रॉब्लेम येत नाही. जास्त करून खूप सारे प्रॉब्लेम या कटोरी कमी होतात आणि ही कटोरी वाढवायची पण नाही, कमी पण नाही करायची, हाय तशीच टाकायची, लगेच आपला पटपट कट करून घ्यायचा. तर इथे आपण आहे ना हे घेतलं क्रॉसपट्टीसाठी 2.5 इंच घेतलेला आहे. आपली क्रॉसपट्टी ही 2.5 इंचाचीच असते, त्याच्यासाठी 2.5 इंच. तर इथे ना एक लाईन ओढून घ्यायची आपण, थोडी वरती घेऊ, 2.5 इंचावर ही लाईन ओढून घेतली आपण. आणि आता गळाखोली पण आपण लगेच मोजून घेऊया. गळाखोली आपली 2.5 इंचाची राहते, सगळ्यासाठी सेम असतं. तर शोल्डर हे 2.5 अधिक अर्धा 3 इंच बरोबर 5.5 इंचाचा झालेला आहे. तर इथे सुद्धा 5.5 इंचावर आपण मार्किंग करून घेऊया आणि 2.5 इंचाची गळ्याची आखून घ्यायची. तर याच्यासुद्धा आपण छोटे छोटे बॉक्स बनवून घ्यायचे गळा खोलीचे. ही गळा आपला उंची 5.5 इंच आहे, तर याचा आपण बॉक्स बनवून घ्यायचा आहे असा आणि लांबी 5.5 इंच. आता ही आपली गळा खोली पूर्ण झालेली आहे. तर आपण शोल्डर 3 इंच सोडायचं आणि खालच्या साईडने मोंढा आखून घेणार आहोत आपण. तर याची जी खालची साईड आहेत ना, ही साईड आता मोंढ्याची आलेली आहे. तर इथे ना आपण 5.5 इंचाचा ठेवायचा आहे. तर आपला जो डायग्राम आहे त्याच्यामध्ये 10 इंचाची जी छाती असते त्याला 5.5 इंच घ्यायचं असतं. तर आपण 5.5 इंचाचं मोंढा घेणार आहोत उंचीने.
आणि अशा पद्धतीने हे मार्क करून घ्यायचं आणि याचीसुद्धा एक खोली काढून घ्यायची. आता याचीसुद्धा आपण खोली तयार करून घेतली 5.5 इंचावर आणि आपण आकार देणार आहोत. तर पुढच्या साईडचा आकार हा 1 इंचाचाच असतो, तर 1 इंच आखून त्याला आपण मार्किंग करून घेतलं. त्याचप्रमाणे गळ्यालासुद्धा आपण अंदाजे आकार देऊन घेऊया, का तर तो आपण जेव्हा स्टिच करतो तेव्हा तो आपण आकार देतो आणि नंतर पायपिंगला करतो, त्याच्यामुळे तो कसाही केला तरी चालेल. तर इथे ना हे मेन गोष्ट ही, तर इथे ना आपल्याला 1.25 इंच वरती घ्यायचं आहे, तिथे प्लस केला, इथून वरती 1.25 आणि आपल्याला तिथूनसुद्धा पुढे 1.25 घ्यायचं, अतिशय दाखवल्याप्रमाणे सरळ लाईन पुढे. तर इथे 1.25 इंच घेतलेला आहे. तर बघू शकता इथून वरती 1.25, इथून 1.25, तर हा 1.25 आणि गळ्याची जी आहे तिथपर्यंत आपण मिळवून घ्यायचा आहे ह्या अशा प्रकारे. तर असा 1.25 आणि ही लाईन ओढून घेतलेली आपण. तर आहे ना आपण आता कटोरीला आकार देणार आहोत. तर आपला हाताचा तळ हात इथे ठेवायचा आणि सहज अंदाजी रेष मारायची. तर बघू शकता एकदम गोल नाही मारायचा, कटोरासारखा थोडा खोलगट झाला पाहिजे. तर अंदाजे इथे 3 बोटं ठेवले मी, तर 2 2.25 यायला पाहिजे, 2.25 घेतलं तरी चालेल. तर इथे 2 इंचाचं आहे, तर 2 इंच अंतर सोडलं आणि आता कटोरीला आकार द्यायचा आणि खालच्या साईडला 3.5 इंच सोडायचं. उंची जर कमी असली तर हे अंतर जास्त 4पर्यंत वरती पण येऊ शकतं. तर बघू शकता आता आपण आकार देऊन घ्यायचा. अतिशय सहज आपला हात फिरवायचा गोल एकदम अंदाजानुसार अशा पद्धतीने. पटला तर मग पुन्हा एकदाच मारत राहायचं आणि जी डार्क रेष असते ती शेवटची. आता इथे मला आवडले तर हे मी कटोरासारखा आकार देऊन घेणार आहे. खूप गोल गोल पण नाही द्यायचा, कटोरासारखा थोडा खोलगट आला पाहिजे. तर हा आकार ना आपण पेपरवर असतो ना तो तर जमतो आणि खूप सारी प्रॅक्टिस केली ना सहज जमतो मग. पण आकारासाठी प्रॅक्टिस महत्त्वाची असते. तर आकाराला आपण पेपरवर नक्की कटिंग करत चला. तर इथून तर वरती जे 1.25 अंतर घेतलं होतं ना इथपर्यंत, तिथपर्यंत टेप ठेवायचा आपल्याला. तर 8 इंच आलेला आहे. याचा मध्यभाग हा 4 वर येईल. तर इथे 4 इंचाचा डॉट मारला आणि त्या 4 इंचापासून आपण ठेव, हे बघा अशा प्रकारे हे 4 इंच आणि इथून आपल्याला पुढे 1.25 घ्यायचं आहे. याने आपल्या कटोरीने वाढून जाते. इथे 1.25 घेतलेला आहे, हे बघू शकता. आता आपण इथे 1 इंच सोडायचं, थोडंसं अंतर फक्त.
तर हे का, तर ते पण सांगते मी तुम्हाला. आपण जेव्हा कटोरी जोडतो त्यावेळेस ना तो कपडा कमी नको पडायला, म्हणून आपण आधीच वाढवून घ्यायचं आणि जास्त झालं तर आपण थोडंसं कट करू शकतो. तर ती लाईन मिळवली आणि ह्या सव्वाला पुढे हे सव्वा आहे ना तिथे सुद्धा लाईन मिळवून घ्यायची. तर बघू शकता, तर आपली कटोरी तयार झालेली आहे. तर आपण आकार पण बघू शकतात. आता आपण हे कट करून घ्यायचं. जे आपण ते कटोरीला थोडं खाली ठेवलं ना तर आपल्या कटोरी ना थोडी कमी पडली ना ती त्याच्यात जॉईन करून घ्यायची आणि जर थोडं उरलं तर आपण ते कट करू शकतो. त्याच्यासाठी ती मी माझ्या पद्धतीने जे माझा अनुभव आहे त्याच्यामुळे मी ते वाढवलं नाही, ते पण वाढवलं नाही तरी चालतं, डायरेक्ट तिथे रेष मारली तरी पण चालतं. तर अशा पद्धतीने ही आपली कटोरी अशा प्रकारे कट करून घ्यायची आणि याचे दोन भाग पण आपण करून घेऊया. आणि आपण किती इंच मिळवायचं खाली मार्जिनला तर ते पण मी तुम्हाला सांगते. आणि जो मधला कटोरीचा डॉट असतो ना तो उंचीनुसार असतो. कमी जर उंची असली ना डॉट 2.25वर किंवा 2वरच येतो कटोरीचा, तर ते पण तुम्हाला सांगते. इथे बघा, इथे मध्य करायचा, इथे सरळ लाईनीमध्ये धरायचं. पेपर असला ना इझिली होतं. हा जाड हे ना आपला कागद तर मग तो जास्त लवकर होत नाही. तर इथे 1.5 इंच सोडायचं, सगळ्यांना 1.5 इंच सोडायचं. आणि हा वरचा डॉट आहे ना उंचीनुसार असतो, तर ह्याची जी उंची जास्त आहे म्हणून 2.5 इंच घेतलेला आहे. तर हा 2.25 2 पण होऊ शकतो कमी उंची असली तर. अशा प्रकारे मिळवायचं. आणि बघू शकतात इथे सुद्धा आपण रेष ओढली. आता रेष ओढून घेऊया आणि एवढं आपल्या मार्जिनमध्ये जाणार आहे. अशा प्रकारे हे आता मार्जिनमध्ये जाणार आहे. तर याचा तुम्हाला आकार पण करून दाखवते. हे बघा किती छान आकार आलेला आहे आपल्या कटोरीला आणि बसायला पण खूप छान आहे ही कटोरी. तर बघू शकतात अशा प्रकारे ही कटोरी आपली तयार झालेली आहे. हे बघू शकता किती छान आपल्या कटोरीला आकार पण आलेला आहे आणि खूप छान दिसते पण आणि फिनिशिंग पण खूप छान येते. तर आता हे आपण बाजूला ठेवून घेऊया आणि आपण जे क्रॉसपट्टी काढणार आहोत ती घेणार आहोत. तर आपण क्रॉसपट्टीसाठी 2.5 इंच सोडलं होतं, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळून 3 इंच सोडलं. तर इथे बघा 3 इंच घ्यायचं आपण रुंदीने आणि जी आपण छातीची घडी 10 घेतली होती तीच तेवढीच टाकायची, तेवढी पुरेशी होती.
तर इथे आपण याचा पण आपण चौकोन आखून घ्यायचा. 10 छातीची घटी टाकली आणि 3 इंच घेतलेला आहे. आपण 2.5 इंच सोडलं होतं, त्याच्यामध्ये अर्धा इंच मिळून 3 इंच इथे घेतलेलं आहे, कारण ते शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे. आणि इथं एका साईडने आपण 4 घेणार आहोत हे अशा प्रकारे. आणि इथे याला आकार द्यायला 3.5 इंचावा आपण आकार देणार आहोत अशा प्रकारे आणि त्याला लाईन ओढून घ्यायची. आता ही आपली क्रॉसपट्टी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता आपला क्रॉसपट्टीसुद्धा तयार झालेली आहे. हे अंतर आहे ना आपलं, ते लिहून घेऊया 3 इंचावर. एक साईड 3 इंच घेतलं आणि एक साईड आपण 4 इंच घेणार आहोत. हे अशा प्रकारे 4 इंच आणि इथलं अंतर 3.5 इंचावर आहे. अशा प्रकारे ही क्रॉसपट्टी कोणालाही चालू शकते. सगळ्यांची क्रॉसपट्टी आपण सेमच काढतो. तर बघू शकता आपण हे पार्ट तयार झालेलं आहे. इथे अंतर आपण 3.5 घेतलेलं आहे उंचीनुसार.
अजून तुम्हाला कोणत्या कटोरी साईजचे पेपर पाहिजे ते पण तुम्ही सांगा, मी ते नक्की करेन.
चला तर मग बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.